बघा हे काय करायला तर काय करायला व?
दिसणार काय करायला?
आ
हा खरी टाकायला इकडं वाटावरची.
आणि इकडं का टाकायला,
हा
इकडं का टाकायला खडी?
आज आपल्या घराचा काय दिवस थोड्या दिवसात स्लॅब पडणार आहे, म्हणून इथली शीत रस्त्यावरची खडी.
हा म्हणून बघा हे एवढी खडी टाकायला त्याने उचलून. एकटे टाकायला,
हा
एकटे टाकायला
तुम्ही बसायला लागला घरामध्ये जाऊ जाऊ, मला तर टाका लागेल ना. होय
मला द्या बरोबर, मी टाकते, दाखवे टाकते का?
नाही नाही राहू दे, माझी मी टाकतो,
आता एवढी भरणार आहोत एकटे.
मला गरज आहे.
काय आडवं बोलता व?
अगं मा
बघा हे कसं आडवं बोलायलेत मला. टाकते म्हणलं तरी नको म्हणायला. तर
आता आलीस का? जेवण केलं का नाही?
इकडे स्वाती बी आली बघा.
बघा दोन दोन मालकीन बाई आले तर आमच्या. काय खाल्लीस?
आहो मला द्या की बरोबर, मी टाकते, मी उचलून टाकते, मला द्या की भरून का?
व्हिडिओ मध्ये म्हणा लागली काय बरं टाकते उग उग
उग उग खरं खरं म्हणायले.
काम करीत नाही ना काय नाही. आणि आता माझी व्हिडिओ मध्ये म्हणजे सगळे वाटावं का नाही,
काय करत नाही का काम? कसले आहात वा? हा नाही का काम करत?
कसला आहे माहित नाही.
करा मग, लय तुम्हाला करू वाटायला तर करा.
घर दाखव घर
घरा तर बघा घर दाखवते तुम्हाला. घर आता झालं, फक्त स्लॅब राहिलाय. ही ही एक रूम, अजून ही एक रूम, हे ही वरी माळे आहेत, माळे अशी एक साईडनच माळे केलं तर. अ दाखवलं, हा
दाखव घर.
दाखवलं.
हा तर मित्रांनो घर बघितलं का? बघा हे घर कसं झालंय घर आमचं. साक्षी सगळं दाखवलं घर.
हा हो फुलं राहिल्यात.
तर मित्रांनो, काही दिवसामध्ये आपला स्लॅब पडणार आहे. आता जवळ आलंय स्लॅबाचं काम. स्लॅब ठोकाय चालू केलेला आहे बघा, वरून ठोकलेला आहे. आज सहा महिना नाही गेलेले आहे तर सगळे आपले काम कामगार सगळे म्हणजे ज्यांनी काम दिलंय ते सगळं आता स्लॅबाचे सहा महिना नाही गेलेत. दांड्या प्लेटी मग ते आले की मग काम सुरू करणार आहेत. तो असं की रस्त्यामध्ये खडी आहे, तिथं रस्त्यामधली खडी इथं साईडला टाकायची. आणि इथली पण खडी बघा, मी पांगुली कारण इथं पण आपल्या अजून खडी येणार आहे, सगळंच येणार आहे. तर हा हो,
अय कुल्याला पाहू कुल्याला पाहू दे. नाही काय म्हणजे.
तर आता टाका लागेल. एवढी मोठी खडी आहे, सगळी खडून वाट वाटोळ होईन खरी.
ए, ऊन लय लागायले.
एवढी मोठी खडी वाटोळ झालेली आहे. कसं वाटायला एकदा घर कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करा. आपल्या गरीबाचं बघा घर, आमचं स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे. एवढ्या दिवसातून वाटलं नव्हतं की आपलं घर बनन, खरं आहे.
हो
तर लवकरच आपलं घर होणार आहे. तर मी तो तुम्हाला साक्षी दाखवलं असेल. मित्रांनो बघा आता ते खडी टाकायला हवं. तर आता आई आली.
मी बी बघते.
हा ए ए हा हा होय का? बघा ही जॉन, बघा आमच्या भावाचा मुलगा आहे, कसा भरू लागतंय, काप करू लागते आपल्याली. तो इकडे नको वर आय माझे भरत.
कसं बघायची त्यांना?
अय स्वाती भू बसली बाळाला घेऊन. अय बाळा, अय बाळा, चला टाका ह्या ह्या पोत्यावर टाका. हा
बरोबर दे, मी टाकते.
नका नका काय पण नाही. हा इकडं.
हा, बरं थांबा हा त्यांना या टोपला हा. न्या.
हा अय अय धरा इथं धरा.
नाही नेऊ दे नेऊ दे त्यांना नाही वाटायला.
नग तिला नाही वाटायलंय तिला काय. आणि माझ्या अंगात काहीतरी दाखवते ती खडी ही का तिथं आई येणार आहे ना खडी आपली दुसरी.
एवढी एवढी आता टाकायची उचलून का नाही?
लोकांनी काय
आता इथं खडी टाकायची, आणायची नवीन. ही संपली आता, ही संपली. नवीन आणायची का नाही आता खडी?
नवीन आता स्लापाला नवीन येणार आहे म्हणून हे तुला उचलायची
हा नवीन आणायची खडी आता. अहो कसं बघायले वागो वागो.
हम्म
भैया जागेवर ढिगारा करा की इथंच.
नाही इथून ते मिशन घालायची पण स्लापसाठी, स्लाप भरायची टायमाला.
म्हणून साईडला घ्यायची. दाखव घर दाखव, जा ठोकले मधलं सगळं
आई काय करायली तिकडं? आई
अगं ती पुन्हा खडी उचलायत नाही की, म्हणून खाली पोते हातात किती जरा.
बर,
घर सगळं दाखव ठोकले मधलं.
हे कडलं तर दाखवलं, आता हे कडलं दाखवते. तिथं फळ्या झाकून ठेवल्या. पाणी लय साचलंय इथं बघा, किती पाणी साचलंय, असं पाणी साचलंय. शिडी झालं आता. एवढे माळे माळे इकडल्या दोन रूमांमध्ये माळे केले तर आणि दोन रूमामध्ये नाही हे झाले. हे स्लापाचं आहे लोखंड, स्लापाचं लोखंड हे दिसले मी समजे पाय माझे झालं.
बच्चा आहे अभी बहुत बाहर.
दम लाव का?
हा
दम लाव.
ये बाई तू इकडे
तिथे दोन तीन टोपले टाकला आणि लगेच तू दम लाव का?
ती खडी कुणी वाळा केली खाली तू केलीस का?
हा, न्या चला.
होय ती बरोबर द्यायला आहे, मी टाकायला लागलोय का?
आ? हा
टोपलं फुटल्याला कोणी आणलंय?
तुला लय काय लागले, तू करून दाखव. उचल बरं टोपलं, उचलतं का एक?
उचलायले तर उचलू दे ना तुम्हाला.
पुन्हा आण आमच्या अंग.
काढून घे, काढून काढून घे.
तुम्हीच राहिला आता सांगायचं.
गोला तिकडे बघ, तिकडे. हाय कर, हाय कर त्यांना, हाय कर, हाय
<laughs> गल्या
तुम्हीच राहिला आता.
हाय कर, हाय.
बघा इकडे टाकली खडी.
झालं ना,
पोवायला जायचं रे.
एवढी टाकली खडी आता बस तर बघा.
हा बघा इथं सामान आणलंय, अजून काही आणा गेलं समजा मिस्त्री सामान आ.
हे एवढं सामान आणलं, अजून का नाही गेले तर.
अहो तुमचं काय माझं थोडीच आहे.
ह्याच्या खाली बांबू ठेवले तर दांड्या.
हो तर मित्रांनो कसं वाटतंय आपल्याला घर? आणि त्यांना सांगा कमेंट करून. लवकर होणार आहे आता.
घर आपलं तयार, फक्त स्लॅब राहिला.
हा तर बाय बाय मित्रांनो, भेटूया.
तर बाय बाय, भेटूया पुन्हा.
हा चला बाय बाय.
Bye bye.
अहो तसं काय बोल राहिला?